अ, मानव सर, अ, महाराष्ट्रामध्ये काही दिवसातच अ, निवडणुकांची घोषणा होणार आहे, पण त्यापूर्वी अ, महाराष्ट्र शासनाने एक लाडकी बहीण योजना ही लागू केलेली आहे आणि या अंतर्गत अ, महिलांच्या खात्यामध्ये अ, प्रति महिना दीड हजार रुपये असे दोन महिन्यांचे पैसे तर आता ऑलरेडी त्यांनी अ, टाकलेलेच आहे. पण यामुळे संपूर्ण अ, महाराष्ट्रामध्ये अशी एक चर्चा आहे की याचा परिणाम निवडणुकीवर होणार का? आता ह्या संपूर्ण महिला म्हणजे अ, महायुती सरकारला आता सध्याचं जे शासन आहे त्यांनाच मतं देतील का? याचा काय परिणाम होऊ शकेल निव निवडणुकांवर? तर आपलं काय मत आहे ते आम्ही अ, जाणू इच्छितो.
लाडकी बहीण योजना ही निवडणुकीमध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं यश देते असं राज्यकर्त्यांना वाटतं आहे. त्याचं कारण मध्य प्रदेशामध्ये ज्या पद्धतीनं यश मिळालं त्या पद्धतीचं यश आपल्यालाही मिळेल असं युती सरकारला इथल्या वाटतं आहे. पण मध्य प्रदेशमध्ये ती योजना आधीपासून सुरू होती. निवडणुकीच्या पाच सहा महिने आधी त्यांनी त्यामधली रक्कम वाढवली. आधीपासनं शिवराज सिंहांवर तिथल्या शिवराज सिंह चौहान तिथले मुख्यमंत्री यांच्यावर तिथल्या स्त्रियांचा विश्वास होता, कारण आधीपासनं या योजनेअंतर्गत काही पैसे त्यांना मिळत होते. त्यामध्ये त्यांनी वाढ केली, त्यावर त्यांचा विश्वास होता आणि कदाचित म्हणून तुम्हाला निवडणुकीमध्ये या पद्धतीचा रिझल्ट रिफ्लेक्ट झाला असेल, दिसला असेल. तसं महाराष्ट्रामध्ये होईल का? कारण महाराष्ट्रामध्ये यांनी अगदी निवडणुकीच्या तोंडावर ही योजना सुरू केली. पहिले दोन हप्ते दीड दीड हजाराप्रमाणे तीन हजाराचे ऑलरेडी पोचले, कदाचित आणखी एक हप्ता दीड हजाराचा पोचेल, तीन महिन्याचे साडेचार हजार पोचतील. जे निकष त्यांनी ठरवले ते निकष पण इमानदारीनं अंमलात आणण्याचा प्रयत्न केला नाही, कारण मॅक्झिमम लोकांच्या खात्यामध्ये पैसे जाऊ द्यायचे दोन तीन महिन्याकरता, चार महिन्याकरता, जोपर्यंत निवडणुका लागतायत तोपर्यंत, आणि त्याचा फायदा आपण निवडणुकीमध्ये उपटायचा या अर्थानं ही योजना सुरू झालेली आहे. त्यामुळे अनेक राजकीय लोकांना असं वाटतं की ही केवळ निवडणूक निवडणुकीपुरती योजना असल्यामुळं त्याला पाहिजे त्या पद्धतीचा प्रतिसाद मिळणार नाही, पण हे खरं नाही. त्याचं कारण माझ्या माहितीप्रमाणे जे निकष लावल्यानंतर ज्या स्त्रिया उरतात त्या शंभर टक्के स्त्रियांपैकी त्यातही साधारणतः चाळीस टक्के स्त्रिया ह्या गृहिणी आहेत, ज्या प्रत्यक्ष रोज मजुरी करत नाही किंवा महिन्यातले सव्वीस दिवस पंचवीस दिवस मजुरी करत नाही, अपवादात्मक एखाद्या वेळेस मजुरी करत असते. या लोकांकरता एका महिन्यामध्ये दीड हजार रुपयाचं इन्कम प्राप्त होणं, जी स्त्री कोणत्याही प्रकारे कमाई करत नाही, नवऱ्यावर आणि घरच्या लोकांवर डिपेंड राहते, तिला हे जे दीड हजार रुपये महिन्यातनं मिळत आहेत आणि ते सरकारतर्फे येत आहेत, हा तिच्या प्रतिष्ठेचा, तिच्या अस्तित्वाचा आणि खऱ्या अर्थानं तिच्या गर्वाचा विषय ठरू शकतो. जी मजुरी करणारी स्त्री आहे, सगळ्या स्त्रिया काही एकूण सव्वीस दिवस सत्तावीस दिवस काम नाही करत मजुरीचं, काही स्त्रिया वीस दिवस काम करतात, काही स्त्रिया पंधरा दिवस काम करतात, काही स्त्रिया सव्वीस दिवस काम करतात. त्यांना सुद्धा तीनशे रुपये मजुरी असेल तर पाच दिवसाची मजुरी एकत्र आपल्याला सरकारकडनं आयती मिळते, हा मुद्दा त्यांना महत्वाचाच वाटणार आहे. त्यामुळे ज्या स्त्रियांच्या खात्यामध्ये हे पैसे जात आहेत त्यांच्याकरता तो मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे, सायकोलॉजिकली महत्वाचा आहे आणि प्रॅक्टिकली आर्थिकदृष्ट्या त्यांना तो फायदा मिळत असल्यामुळं त्याचं रूपांतर वोटमध्ये होऊ शकतं हे आपल्याला नाकारता कामा नये. यावरच्या सगळ्यात पहिल्या प्रतिक्रिया ज्या आल्या राजकीय पुढाऱ्यांकडनं आणि राजकीय नेत्यांकडनं त्या अशा आल्या की हे सरकारचे पैसे बर्बाद करत आहेत, हे फक्त निवडणुकीपर्यंत पैसे देतील, एकदा निवडून हरले की त्यानंतर यांना पुढचे पैसे द्यायचेच नाहीये, मग पुढच्या सरकारला झक मारून ते पैसे द्यावे लागतील, नाही तर पुढचं सरकार बंद करून टाकेल, असं ते स्वतःच बोलायला लागले. हा स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणं आहे. अनेकांची समजूत अशी होती की हे पैसे आधीच महाराष्ट्र सरकारवर आठ लाख कोटींचं कर्ज या युती सरकारने करून ठेवलेलं आहे. हे प्रचंड मोठं कर्ज आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये यांनी नुसते पैसे उधळलेले आहेत. अशा अवस्थेमध्ये जर सरकारला आणखी प्रचंड मोठा बोजा या लाडक्या बहीण योजनेच्या साठी भोगावा लागला किंवा त्यांच्यावर तो पडला तर महाराष्ट्र सरकारचं कंबरडं मोडेल, त्यामध्ये जनतेचे जे चांगले उपक्रम आहेत ते अंमलात आणता येणार नाही, याची राज्यकर्त्यांना, नव्या येऊ घातलेल्या राज्यकर्त्यांना काळजी आहे. अलीकडच्याच काळामध्ये ही योजना सुरू झाल्यानंतर आणि दोन हप्ते जाऊन पोहोचल्यानंतर माझी उद्धव ठाकरेजींशी चर्चा झाली. त्यांच्या मनामध्ये हा मुद्दा होता आणि त्यांनी तो इंग्लंडच्या निमित्तानं माझ्या पुढ्यामध्ये मांडला. इंग्लंडचा एक रिपोर्ट मला दाखवला, त्या दिवशी पेपरमध्ये बातमी आली होती की इंग्लंडच्या पंतप्रधानांनी सगळं दिवाळ वाजवून ठेवलं देशाचं, लोकप्रिय योजना अंमलामध्ये आणून, आणि त्यामुळे इंग्लंड हे कर्जबाजारी झालं आहे, या पद्धतीची ती बातमी होती. पण महाराष्ट्र सरकारवरही या पद्धतीनं कर्जाचा बोजा वाढणार नाही का? त्यावेळेस मी त्यांना मुद्दाम ह्या गोष्टी सांगितल्या, त्यांच्या लक्षात आणून दिल्या की ही योजना अत्यंत लोकप्रिय असू शकते, स्त्रियांकरता ती अत्यंत महत्वाची असू शकते, त्यामुळे सायकोलॉजिकली आपण या योजनेचा विचार केला पाहिजे, तिचं रूपांतर मतांमध्ये होऊ शकतं हाही विचार केला पाहिजे. आता राहिला प्रश्न महाराष्ट्राचं त्यामध्ये नुकसान होणार आहे की महाराष्ट्राचा फायदा होणार आहे. ज्यावेळेस संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये एक मंदी आलेली असते, रोजगार जवळपास निर्माण होण्याची प्रक्रिया थांबलेली असते, बेकारीचं प्रमाण प्रचंड वाढलेलं असतं, त्यावेळी बेकारी दूर करण्यासाठी आजच्या व्यवस्थेमध्ये लोकांची क्रयशक्ती वाढवणं आणि सर्वसामान्य माणसांची क्रयशक्ती वाढवणं हा एक उपाय असतो आणि तो अर्थशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा उपाय मानला जातो.
आता या स्त्रियांच्या खात्यामध्ये जे काही दीड हजार रुपये महिना जाऊन पडणार आहे, वर्षाकाठी अठरा हजार रुपये त्यांना मिळणार आहे. हे जे अठरा हजार रुपये आहे, या स्त्रिया काय करतील? यातल्या मेजॉरिटी स्त्रिया ninety eight percent ninety nine percent स्त्रिया आहेत त्या दारूवर त्याचा खर्च करणार नाही, जुगारावर त्याचा खर्च करणार नाही, म्हणजे वायफळ खर्च करणार नाही. त्या स्वतःच्या संसाराकरता खर्च करतील, दोन भाज्या अधिक विकत घेतील, दूध दही विकत घेतील, पोरांकरता कपडे विकत घेतील, चार घरामध्ये आवश्यक असणाऱ्या वस्तू विकत घेतील. आणि ह्या वस्तू मागण्यासाठी किंवा मागवण्यासाठी त्या काही टीव्ही घेणार नाही, त्या काही अशा इलेक्ट्रॉनिक्सच्या फ्रीज सारख्या वस्तू घेणार नाहीत, कारण ज्या कॅटेगरीतल्या ह्या स्त्रिया आहेत त्या ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टींवर खर्च करतील तर दोन हजार सोळा पासून आपल्या देशामध्ये छोटे उद्योग आणि छोटे धंदे करणारे लोक पूर्णतः मोडकळीस निघालेले आहेत. त्यातले अनेक रोजगार बंद पडलेले आहेत, ज्याला आपण डिमोनेटायझेशन म्हणतो, दोन हजार सोळाच नोटबंदी म्हणतो. एक हजारच्या आणि पाचशेच्या नोटा आपण त्या काळात बंद केल्या, त्याचे अत्यंत वाईट दुष्परिणाम झाले की छोटे मोठे उद्योग पूर्णतः मारले गेले. त्यातले काही रडत खडत आज जिवंत आहेत, पण त्यांची लोकांकडे जे क्रयशक्ती नसल्यामुळं, लोकांना विकत घेण्याची लोकांमध्ये क्षमता नसल्यामुळं ते कसे बसे तग धरून आज जिवंत आहे. ज्यावेळेस या एवढ्या मोठ्या संख्येनं स्त्रियांच्या हातामध्ये पैसा येईल, त्या त्यांची क्रयशक्ती वाढेल, त्या आजूबाजूला वस्तू विकत घ्यायला लागतील, त्यातून छोटे मोठे उद्योग, छोटे दुकानदार यांचा व्यवसाय वाढायला लागेल, त्यातून रोजगार निर्मिती होईल आणि रोजगार निर्मितीच्या प्रक्रियेला चालना मिळेल, छोटे उद्योग, छोटे व्यवसाय वाढण्याला चालना मिळेल. हे अर्थव्यवस्था सुरू करण्यासाठी, अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे सरकार हा जो पैसा स्त्रियांना देणार आहे तो वाया जाणारा पैसा नाहीये, त्यातनं अर्थव्यवस्थेला गती मिळेल, त्यातनं रोजगार निर्मिती होईल. या उलट मोदी सरकारनं सोळा लाख कोटी कॉर्पोरेटचे माफ केलेत. त्यांचे एनपीए झालेले होते, बँकांकडनं त्यांनी कर्ज घेतलेले होते, सगळे कर्ज बुडीत खात्यामध्ये टाकण्यात आले, त्याच्यावरचं व्याज आधीच सोडून दिलं आणि व्याज विरहित सोळा लाख कोटी रुपये त्यांचे माफ केले. व्याजासकट पकडले तर हीच रक्कम तीस लाख कोटींपर्यंत जाऊन पोहोचते. एवढी मोठी रक्कम ज्या भांडवलदारांना माफ केली त्यातनं एक टक्का टक्का तो सोडा, एक रोजगार त्यातनं निर्माण होत नाही. ते संपूर्ण देशामध्ये वेस्ट गेलेली ही रक्कम आहे. त्याचे अत्यंत वाईट दुष्परिणाम देशाला भोगावे लागणार आहे, कारण बँकांचा हा पैसा शेवटी जनतेचा पैसा आहे, तो सरकारलाच भरून द्यावा लागणार आहे. त्याकरता एक तर सरकारला स्वतःच्या उत्पन्नातनं पैसा द्यावा लागणार आहे किंवा सरळ सरळ नोटा छापून महागाई वाढवून तो पैसा द्यावा लागणार आहे. This way or that way त्यामध्ये संपूर्ण देशाचं नुकसानच नुकसान आहे.
पण लाडकी बहीण योजनेमध्ये हा पैसा वाटणं हे देशाचं नुकसान नाही, उलट देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्याचा तो एक प्रकार आहे. हा मुद्दा मी मुद्दाम तीव्रतेनं उद्धवजी ठाकरेंपर्यंत पोहोचवला. मला काँग्रेसवाल्यांपर्यंत हा मुद्दा पोहोचवण्याची यासाठी गरज नाही वाटली, कारण मुळामध्ये काँग्रेसच्या न्यायपत्रामध्ये जे लोकसभेच्या आधी प्रसिद्ध झालेला आहे, ज्याला आपण लोकसभेचा जाहीरनामा म्हणू शकतो, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी प्रत्येक स्त्रीला महालक्ष्मी योजनेखाली एक लाख रुपये देण्याचं अभिवचन दिलेलं होतं, म्हणजे दर महिन्याला साडेआठ हजार रुपये. आता केंद्राजवळ जेवढा पैसा असतो तेवढा पैसा राज्याजवळ नसतो, म्हणून हे शक्य नाही एवढा पैसा देणं. पण ऑलरेडी काँग्रेसची सरकार ज्या ठिकाणी आहेत, कर्नाटकमध्ये दर महिन्याला या महालक्ष्मी योजनेखाली दोन हजार रुपये दिले जात आहेत, तेलंगणामध्ये अडीच हजार रुपये दिले जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा या पद्धतीनं पैसा देणं उचित ठरणार आहे. त्यामुळे काँग्रेसवाल्यांनी खरं म्हणजे हे सहजतेनं स्वीकारायला हवं आहे. मी स्वतः पृथ्वीराज चव्हाणांशी बोललो, त्यावेळेस ते म्हणाले आम्ही दोन हजार रुपये देण्याचा विचार करतो, आमचं जवळपास डिसिजन होऊन जाईल महाविकास आघाडीचं. त्यानंतर मी जेव्हा वडेट्टीवारांना भेटलो तर वडेट्टीवारांनी ऑलरेडी त्या दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आम्ही दर महिन्याला महालक्ष्मी योजनेखाली तीन हजार रुपये देणार आहोत असं जाहीर केलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये महाविकास आघाडीनं हे जाहीर करायला पाहिजे, जाहीररित्या बोलायला पाहिजे. आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ज्यांना असं वाटतं की महाविकास आघाडी निवडून यावी त्यांनी जाहीररित्या असं बोलायला पाहिजे की लाडक्या बहिणींनो तुम्ही मुळीच घाबरू नका, हे जे तुमचे आजचे उद्दाम भाऊ आहे, तुमच्या खात्यामध्ये जे दीड हजार रुपये टाकतायत त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही त्यांना मतं देण्याची गरज नाही, कारण हे अत्यंत उद्दाम भाऊ आहे. त्यातले एक भाऊ, त्यांचं नाव महेश शिंदे, ते महेश शिंदे नावाचे जे आमदार आहेत त्यांनी धमक्या दिल्या की निवडणुका होऊन जाऊ द्या, तुम्ही जर आम्हाला मतं नाही दिली तर तुमची नावं आम्ही या योजनेतनं काढून टाकू, तुम्हाला पैसे मिळणार नाही. दुसरे आमचे रवी राणा नावाचे अमरावतीचे आमदार आहेत, त्यांनी वेगळीच धमकी दिली. ते म्हणाले याद राखा, आम्ही तुम्हाला हे पैसे देऊन राहिलो, त्याच्या मोबदल्यात आम्हाला तुम्हाला मतं दिली पाहिजे, मतं नाही दिली तर पैसे परत घेऊ तुमच्याकडनं. आता हे पैसे काय यांच्या बापाचे पैसे आहेत का? हे पैसे जनतेचे आहेत, सरकारच्या माध्यमातून जनतेलाच ते दिले जात आहेत. यांना काय अधिकार आहे ते पैसे परत मागण्याचा आणि या पद्धतीनं बोलण्याचा? हे जे उद्दाम आणि शेफारलेले माजलेले भाऊ आहेत यांना हकलून लावलं पाहिजे आणि सगळ्या महाविकास आघाडीच्या लोकांनी या पद्धतीनं आवाहन केलं पाहिजे की तुम्हाला तुम्ही आम्हाला लाडक्याच आहात, वाटल्यास यांच्यापेक्षा आम्हाला अधिक लाडके आहात, हे तुम्हाला दीड हजार रुपये देत होते, त्याच्याऐवजी आम्ही जर निवडून आलो तर तुमची योजना कायम राहणार आहे, दीडच्या ऐवजी आम्ही तुम्हाला दोन हजार रुपये किंवा जे काही पुढची रक्कम महाविकास आघाडी ठरवेल ते देणार आहे, असं सांगायला हवं आहे. ही महाराष्ट्र सरकारची फ्री बीज योजना ठरणार नाही, हे फुकट वाटप नाही. अर्थव्यवस्थेला चालना देणारा, गती देणारा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यातनं रोजगार निर्मितीला चालना मिळू शकते आणि त्यामुळं अर्थव्यवस्थेमधला एक आवश्यक भाग आहे. हे जर आपण समजून घेतलं तर एका वेगळ्या दृष्टिकोनातनं लाडकी बहीण योजनेकडे आपल्याला पाहता येतं. मोदी हे फार विचित्र गृहस्थ आहे.
मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना, लाडला लाडली बहीण योजना ऑलरेडी सुरू आहे, पैसे दिले जात आहेत. हे कर्नाटकामध्ये येतात, तेलंगणामध्ये येतात आणि हे सगळे काँग्रेस लोकांना फुकट वाटत आहेत. फ्री बीज योजना आहे या पद्धतीनं बोलतात. म्हणजे केवढा दुटप्पीपणा आहे. आणि त्यांचंच सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि ती लाडली बहीण योजना जाहीर करत आहे. म्हणजे तुम्ही जे करता आहात ते सगळं वाईट, आम्ही जे करतोय ते चांगलं, या पद्धतीनं बोलणारी ही माणसं असल्यामुळं मोदींच्या म्हणण्याला तर आपण एक टक्का सुद्धा महत्व देऊ नये. आणि तसंही मोदींना अर्थव्यवस्थेतलं काही कळत नाही, ते केवळ भांडवलदारांचे एजंट आहेत, याच्या पलीकडे आणखी त्यांना दुसरं अर्थव्यवस्थेतलं काही कळत नाही.